राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललोय डाळींब बन या ठिकाणी चाललोय. तिथं विठ्ठलाचं मंदिर आहे खूप मोठं आणि आज तिथली जत्रा आहे, तर आपण तिथं चाललोय. चला तर मग. हा बघा, रस्त्याने, या रस्त्याने चाललोय आपण डाळिंबला. डाळिंब गावामध्ये विठ्ठलाचं मंदिर, तर त्या ठिकाणाला म्हणतात डाळींब बन. भरपूर गर्दी बिर्दी असते मित्रांनो. तिथं गेल्यावरती संपूर्ण वातावरण दाखवतो तुम्हाला. मला तर वाटतंय आम्ही खूप लेट चाललोय, कारण का तर बरीच लोक दर्शन घेऊन माघारी यायला लागले ते. या साईडनी डाळिंब गावाला जाता जाता रस्ता आहे छोटासा. भरपूर लोक दर्शन घेऊन माघारी बी चालले ना, आम्ही आत्ताशी चाललोय शेवट एंड करायला. बरंच पब्लिक घरी चालले इकडून. हे सकाळी लवकर आलेली चालली दर्शन घेऊन माघारी. अजून बी काय काय येतात मित्रांनो. कसं ज्याचे त्याला काम असतात, काम धंदा करून सुद्धा काय काय लोक येतात, काय काय लोक जाग्यावर कामाला सुट्टी मारून सकाळची लवकर येतात. फायनली आपण पोचत आलेलो आहे, म्हणजे पुढंच मंदिर आहे मित्रांनो, त्या गावामध्ये आलेलो आहे. आणि इथं आता थोड्याच अंतरावर राहिलंय आपलं मंदिर. गावाचा परिसर बघा मित्रांनो, कसं खतरनाक आहे का नाही. भरपूर पब्लिक आज, नुसते लोकच लोक वाटणी नाही तेव्हा एक दिसत नाही लोक. पण आज सगळी देवाच्या यात्रेला म्हणतात ना, गावाकडचे सगळी लोक एकत्र येतात, तर आज सगळे लोकांनी सुट्टी मारलेली आहे आपल्या कामांना. तर मित्रांनो गर्दी बघा, संपूर्ण रस्ता असा पॅक बंद झालेला आहे. आम्ही म्हणजे बारक्या गाड्यावाल्यांचं ठीक आहे, कडकडनी जातात, पण मोठ्या गाड्यांनी अख्खा रस्ता पॅक बंद करून टाकलाय. बघा या साईडने अख्ख्या गाड्याच गाड्या.
एवढी मांदाळी गर्दी होती, त्या गर्दीतनं आम्ही बाहेर पडलेलो आहे फायनली. माग चारचाकी गाड्या अडकून बसलेल्या. आपली टू व्हीलर गाडीचं बरं असतं मित्रांनो, कुठं नवी कशी बी आपण नेऊ शकतो. तर आपल्या भाऊने गाडी चालवली ना, आपण आलोय बाहेर गर्दीतनं. मित्रांनो, आता तुम्हाला सांगितलं की गर्दीतनं बाहेर आलोय, पण काय गर्दी बाबा, पुढं बघा गर्दीच गर्दी. असं आपल्याला म्हणता येणार नाही देवळापर्यंत जावंच तर गर्दी नाहीये. बघा गर्दी, भरपूर लोक माघारी चालल्यात मित्रांनो. नाही तर सकाळी म्हणजे अशी म्हणजे गर्दी असणार आहे आतमध्ये अजून सुद्धा, पण सकाळ धरून किती पब्लिक आला असेल इकडं. आपल्या गावाचं खेड्यातलं देऊळ आहे तरी सुद्धा एवढी गर्दी आहे इकडं. आत्ताशी कुठं देवाच्या जवळ जवळ आले, मागाशी गावामुळं आपल्याला कळलं नाही, पण आत्ता आलोय मित्रांनो. तर पोचलोय फायनली. गाड्या जिथं पार्किंग करायच्या तिथं भाऊ आपले बघा तिथं गाडी पार्किंग करतोय. आणि गर्दी बघा, टू व्हीलर किती गाड्या, मोठ्या गाड्या, भरपूर लोक आलेत मित्रांनो. आता आपण जाणार आहे देवाच्या दिशेने, तिकडचं संपूर्ण पब्लिक दाखवतो तुम्हाला. गाड्या बघा, गाड्याच गाड्या आल्या ते म्हणले पब्लिक तर किती आला असेल. एका एका गाडीवर 3-3 4-4 जण म्हणलं तरी येतात, काय गाड्यावर एक जण म्हणलं तरी येतो, पण पब्लिकच पब्लिक आले मित्रांनो. इथून गाड्या पुढे न्यायच्या नाही, गेट पॅक बंद. इथून माणसांनी चालत जायचंय असा बंदोबस्त आहे. इथून गाड्या आत जाऊन देत नाही बघा. देवळात जायच्या रस्त्याने चाललोय आपण. कुठं चाललोय? देवळाच्या तिकडे दिशेने चाललोय. पुढं मंदिरात जायचंय आपल्याला, तिथलं वातावरण बघायचंय. ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो. खेळणे बिळणे लहान मुलांसाठी भरपूर मजा आहे मित्रांनो. तिथं जाऊया आपण, बघूया कसला खेळ आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा काय खतरनाक बनवले स्विमिंग पूल लहान मुलांसाठी. होय, ह्या मला वाटतंय हा दादा आहे ना, हा ह्या दादांनी बनवलेलं आहे, म्हणजे त्यांचं हे जे आहे खेळणी हे लहान मुलांसाठी त्यांनी बनवलेलं आहे स्विमिंग पूल छोटासा. बघा गर्दी. आणि लहानपणी मित्रांनो आम्हाला ते पाण्याचं नाही, पण ह्याच्यामध्ये आम्ही उड्या मारले ते. तुम्ही मारल्यात का कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. हे बघा खेळणी लहान मुलांसाठी भरपूर आहे या ठिकाणी. ह्या छोटासा पाळणा बघा, गर्दी भरपूर, माणसं पब्लिक बघा किती आले आपल्या खेड्यातील गावाला, ते देवाला. हे फुगं बघा मित्रांनो, या फुग्यांना आम्ही म्हणायचो म्हातारीची केस लहानपणी. तुम्ही काय म्हणायचं कमेंट करून नक्की सांगा आपल्याला.
फणस बघा, खाण्यासाठी फणस. मित्रांनो, आता जे वाजवलं या अशी पर्दा असते या ठिकाणी यांची, म्हणजे आता यांनी वाजवलं, पुढच्या वेळेस दुसरं कोणीतरी वाजवणार आहे. आपलं मंदिर बघा कसलं सजवलेलं मंदिर आहे. हा? बघा मंदिराला लाइटिंग बेटिंग केले, गर्दीच गर्दी. मामा गन लावते ते मित्रांनो आपल्याला. हो इकडे बघ. मित्रांनो, मामांनी गन लावलाय बघा. इथं आल्या आल्या आपल्याला विठ्ठलांचं दर्शन घडलं. मामांनी आपल्याला आताच गन लावलाय. या ठिकाणी बघा नाव आपलं विठ्ठल बन असं नाव दिलेलं आहे बघा, डाळिंब गावात आहे. आणि इकडं आपल्या विठ्ठलाच्या मंदिराचं दर्शन घ्यायचंय आपल्याला. पेढ बघा, चिंचेचं झाड, देवाच्या मोहर खूप मोठं चिंचेचं झाड आहे मित्रांनो. दर्शनासाठी गर्दी बघा मित्रांनो. मित्रांनो, देवाच्या दर्शनासाठी लाईन भरपूर लागले. आपण बाहेरनच दर्शन घेतलंय. हे सगळी लाईन लागलेली आहे. इकडून लोक येते ते. हो का, लाईन किती लागली. आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं असलं तर लाईनीसाठी थांबायला लागतंय. आपलं बाहेरनच दर्शन घेतलंय, कारण का आपल्याला घरी जायचंय लवकर. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये काय गेलो नाही, कारण का तर इतकी गर्दी आहे ना, लाईनच लाईन लागले. आपण बाहेरनच देवाचं दर्शन घेतलंय, कारण का तर आपण जर लाईनीला लागलो तर आपल्याला इथंच 7 वाजतील आणि आपल्याला घरी जायचंय. घरी भरपूर काम आहे, आई एकटीच आहे, दादा कुठंतरी गेला असते. खेळणी बघा.
हे बघा, याच्यावर खूप मजा येत असन यार. लहान मुलांना, लहान मुलांची आवडीसाठी असते. लहान मुलं भरपूर ह्याच्यात जात्यात, बसतात. हे बघा कस काय बारक्या पोरांची मजा, कशा बी उलट्या पालट्या उड्या मारायच्या ह्याच्यात. हे बघा छोट्या छोट्या गाड्या आहेत, या बारक्या गाड्यात मुलं बसतात, पण त्यांना बारक्या गाड्यात बसून असं वाटत असेल आपण मोठी गाडी चालवतोय का काय. हे असा आनंद भेटतो इथं या गाड्यात. या पायऱ्यांनी वर जायचंय तसं तिकडं दर्शन घ्यायला. हे दर्शनासाठी लागलेली लाईन. हे बघा इथनं पब्लिक येतंय जातंय. मित्रांनो इकडून जरा व्हायचं इथलं वातावरण बघू आपण. आजोबा बघा, हे बघा हे तसलं फुग, हे भैयाचं हे फुकलं ना चिमणी असते, चिमणी फुकली किती जाग्यावरती जात लहान मुलांसाठी. मंदिराच्या शेजारून आपली छोटी छोटी खेळणीची याची दुकानं लावलेली आहेत. तर पलीकडं खूप मोठं मोठं म्हणजे मोठ्या मुलांसाठी सुद्धा खेळणी बिळणी आहे मित्रांनो. तर आता आपण तिथं जाणार आहे, तिथली खेळणी बिळणी दाखवतो तुम्हाला. हे बघा काय खतरनाक आहे. या लहान पोरांना वाटत असेल आपण जणू काय समुद्रातच फिरतोय हे घेऊन. हे बघा पाण्याने भरले गच्च. ह्या ह्याचं हे दुकान आहे. तर या ठिकाणी बघा काय हेलिकॉप्टर. मित्रांनो हे पहिल्यांदाच बघतोय मी तर हेलिकॉप्टर. पाळणं बिळणं खूप दिवसापासून बघत होतो, पण हे पहिल्यांदा बघतोय राव. लहान मुलं बसले ते त्यामध्ये. हे बघा इथं काय आहे, हे घोड, ते वरचं लय खतरनाक मित्रांनो, इकडं तिकडं नुसतं गारा गारा विंगावतं. हा पाळणा बघा, हे खतरनाक आहे. आपल्याला मला वाटतं या मोठ्यात बसलं पाहिजे मित्रांनो. हे काय खतरनाक आहे.
मित्रांनो, हे बघा. मित्रांनो, आपल्याला बसायचंय हो का या मोठ्या पाळण्यात बसायचंय. तर भाऊ आपला या ठिकाणी तिकीट घेतोय. आपण जाणार आहे मोठ्या पाळण्यात बसायला. आपल्या दोन तिकीट आणि आपण चाललोय फायनली बसायला पाळण्यामध्ये. या मोठ्या पाळण्यात, या पाळण्यात बसायचंय. बघा किती मोठा आहे. मी पहिला एकदा बसलो होतो, आता दुसरी बार आहे. भीती तर खूप वाटती, पण तरी पण बसायचे. आणि हे बघा काय खतरनाक फिरावत्यात ते. लहान मुलांची घसरगुंडी, त्याच्यात खूप मजा येते मित्रांनो. मी तर कधी बसलो नाही, लहानपणी बसायची इच्छा होती तरी पण बसायला नाही गावलं. हे बघा जत्रेतल्या खेळण्यांनी यांचा सुद्धा लय धंदा होतो मित्रांनो. यांचं म्हणजे पोट पाणी भागतं या खेळणीवाल्यांचं सुद्धा. त्यामुळे आपल्या देवाची जत्रा म्हणजे खूप महत्वाची असते, कारण का तर बऱ्याच लोकांचं हे चालतं इथं. बरेच असं म्हणजे खेळणीवाल्यांचं जे आपला पोट पाणी असतं तर हे याच्यावर भागतं. हे देवाला येणारे लोक अशी मजा घ्यायला येतात या ठिकाणी. पहिले ट्रिप गेली, हे चालू झाले. आता आम्ही याच्यानंतर ते थांबलं की आम्ही बसणार आहे, कारण का आलोय आपण तिकीट घेऊन त्यांच्याकडून. मित्रांनो, हाच पाळणा त्या साईडला सुद्धा भिंगतोय, तर याला आकाशी पाळणा म्हणतात. आकाशी पाळणा पहिल्यापासूनच म्हणतात आकाशी पाळणा आहे. भरपूर लोक बसतात. हे बघा, पहिला ताव होता, हा लय जुना आहे, हे आता नवीन आले असं आडवं चक्र. मित्रांनो, हा झोक्याचा विषय काहीतरी हो का, हे इकडे वर येतंय, त्या साईडला सुद्धा लय जोरात जाते. आता चालू केलंय फायनली त्यांनी हे, त्याच्यात सुद्धा भरपूर लोक बसल्यात. ते असं वाटतंय आपण काय आकाशात चाललोय का काय असं वाटत असणार त्यात बसल्यावर. आत्ताशी लागलंय सुराला, बघा कसं जातंय, किती वर जातंय. या लहान मुलांची मजाच मजा येते. या बारक्या गाड्या खाली. आपला पाळणा बघा, अजून बसायचंय आपल्याला ह्याच्यात. या ठिकाणचा पाळणा काय खतरनाक फिरतोय मित्रांनो. असं जाग्यावर खालच्या साईडने जो बसलाय त्याला तर असं वाटत असेल की आपण खाली वेली पडतोय का काय बाबा. ते थांबत आलंय आता बरं का. आमचा बी नंबर आहे बसायचा.
या ठिकाणी तर बघा हे नुसतं गार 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 फिरतो मित्रांनो. तो भाऊ बघा कसा बसला एकटाच, दोघा दोघांची जागा आहे. ते इतकं जोरा जोरात भिंगतं की हातात काळीज धरून बसावं लागतंय. पाळणा आता थांबलेला आहे. हा आकाशी पाळणा. आता हे आमची ट्रिप थांबली सगळ्यांची. आम्ही एवढी सगळीजण बसणार आहे आता ह्याच्यात. हे काय खतरनाक आहे बघा पब्लिक मित्रांनो. ते जाग्यावर असं गोल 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 गांग रंग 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 फिरवते नुसतं. फायनली आपण बसलेलो आहे मित्रांनो. बघा इथं आम्हाला जागा बसायला मिळले. हे आमचे आलेलो आहे आम्ही वर. हे खाली बघा, खालना अजून येते ते, अजून काय चालू झालं नाही आपला पाळणा. चालू झालाय पाळणा. भाऊ आहे आमच्या जोडीला. किती वाटते भाऊ? हा, इकडं चालू झालाय आत्ताशी. वर जाताना काय नाही, खाली येताना फार काळजाचं पाणी होतं मित्र. गाडी रुळाला लागलेली आहे. आकाशी पाळण्याची ट्रिप संपली मित्रांनो. तरी बरा आहे, हा लय खतरनाक पाळणा आहे, आडवा पाळणारा. इकडे सुद्धा भरपूर खेळणी. हे बघा लहान मुलांसाठी ही गाड्या, अजब गाड्या. बघा कसला उड्या आणतोय, ह्याला लय मजा वाटते, उलट्या पालट्या उड्या आणतोय यो गडी. एवढ्या मोठ्या जत्रेत सगळ्यात मोठा पाळणा मला हा वाटतंय, कारण का आपण बसलेलो तसा आता छोटाची, हा सगळ्यात मोठा पाळणा आहे. हे बघा फुगावलेली घसरगुंडी, वरनं पोरं येते ते उड्या मारीत. हे झोक झोक आहे मित्रांनो. ताईंचा व्यवसाय हा लहान मुलांचा. हे बघा छोट्या गाड्याचं हे यांचा व्यवसाय. गर्दी बघा पब्लिक.
हे बघा गोंधण्यासाठी इथं आसन गोंधून देतात त्यांना. त्यांना उपास असेल मित्रांनो, त्यामुळे आपण घेतो या ठिकाणावरून बर्फी, खोबऱ्याची बर्फी. बघा मंदिर आपलं विठ्ठल बन. मंदिराच्या अलीकडच्या साईडला हे नाव आहे, पाठीमाग पुढून रस्ता दिसताय मित्रांनो. या ठिकाणी बघा फुग काय खतरनाक. फणसाचा हे खाणार आहे आपण मित्रांनो गर. फणसाचं हे खायला घेतोय गर आपण. गर आहे मित्रांनो, कसला आहे बघा, बघून घ्या, एकदम खायला भारी आहे. त्याच गाड्यावरून घेतलाय आपण, त्याच दादाकडून घेतलाय फणसाचा गर. मित्रांनो, हा देवळाच्या पुढचा परिसर आहे. हे दोन झाडं देवळाच्या सरळ समोर आहेत, चिंचेची झाडं आहेत ही. पुढचा परिसर मित्रांनो. देवाचं दर्शन करून आपण चाललोय रिटर्न. हे लहान मुलांना खेळायला घेऊन चाललोय जरासा. पाठीमागून दर्शन बिर्शन केलं, थोडासा फेरफटका मारला, तर चाललोय बाहेर. इकडं बघा, इकडं काय गर्दी नाही मित्रांनो. आता सगळं पब्लिक पांगलंय, म्हणजे देवळाच्या साईडला भरपूर गेले, भरपूर जण घरी गेल्या ते. इथं आतमध्ये गाड्या येऊन देत नाही कुठल्याच, इथं जाग्यावर गेट टाकलंय पुढंच. या ठिकाणी बघा काय खतरनाक गोठा आहे यांचा. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर दिसणारी आपल्याला ही थोडीशी गुरं या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.